हा, हे पहा मित्रांनो, आमच्या घरी महालक्ष्मी
लक्ष्मीची पूजा बसवत्यात.
पूजा चालू आहे, मांडणी चालू आहे, महालक्ष्मी पूजेची मांडणी चालू आहे.
महालक्ष्मीची पूजा बसवत्यात.
अशी मांडणी केली जाते. आमचे पुजारी आमचे पुजारी आहेत, ते खूप छान पूजा मांडतात.
असेल तर घ्या.
कुणाला पूजा कशी मांडायची ते पण सांगतात. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला पूजा कशी मांडता येते, कशी मांडता येत नसतं तर कमेंटमध्ये विचारा, आमचे पुजारी सांगून देतील तुम्हाला.
हा, खरं खरं सांगते. तुम्ही काय मित्रांनी टेन्शन घेऊ नका. आमच्या पूजारी सांगतात सगळं.
पुजारी थोडा हातवारी करता का?
नमस्ते बंधूंनो, आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. सर्वांनी महालक्ष्मीची पूजा मांडावी आणि मनापासून महालक्ष्मीची पुस्तक वाचावा आणि मनापासून आरती करावी, मनापासून पूजन करावं आणि आपली काय अडचण असेल ते आपल्या महालक्ष्मीला सांगावं, म्हणजे महालक्ष्मी आपल्या अडीअडचणी दूर करतात. धन्यवाद मित्रांनो. आपल्या लक्ष्मीची पूजा आमची कशी काय वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि
पूर्ण झाल्यावर तुम्हाला आम्ही पूर्ण पूजा दावू,
आणि माझी पूर्ण पूजा मांडून झाल्यानंतर पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तसे तुमच्याकडे कशा पद्धतीने पूजा करतात तेही आम्हाला तुम्ही सांगा आणि आमची सुद्धा पूजा कशी झाली, येडी वाकडी साधी भोळी ती.
कमेंटमध्ये सांगा.